नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकसंख्या शास्त्र व वार्धक्य या महत्त्वाच्या घटकाबद्दल बोलणार आहोत. तुम्ही कधी विचार केला आहे का की वृद्ध लोकसंख्या का झपाट्याने वाढते आहे? चला तर मग या विषयाची थोडक्यात माहिती घेऊया. सरावासाठी स्वाध्याय उत्तरे. प्रश्न एक. वार्धक्य लोकसंख्या शास्त्र हा एक निबंध लिहा. उत्तर. वार्धक्य लोकसंख्या शास्त्र म्हणजे वृद्ध व्यक्तींच्या संख्येचा, त्यांच्या जीवनमानाचा, सामाजिक आर्थिक स्थितीचा व आरोग्य स्थितीचा अभ्यास करणारे शास्त्र. आज जगभरात वृद्धांची संख्या वाढत आहे. वैद्यकीय प्रगती, आरोग्यसेवा, पोषक आहार आणि जीवनशैलीतील बदल यामुळे आयुर्मान वाढले आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार दोन हजार पन्नास पर्यंत जगातील एक तृतीयांश लोकसंख्या ही वृद्ध असेल. भारतातही वृद्धांची संख्या दोन हजार अकरा मध्ये दहा कोटी होती आणि दोन हजार पन्नास पर्यंत ती तीस कोटींपेक्षा जास्त होईल. वृद्धांची प्रमुख समस्या म्हणजे आरोग्य, आर्थिक असुरक्षा, एकाकीपणा आणि सामाजिक उपेक्षा. त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आरोग्य सुविधा, सामाजिक सुरक्षा योजना, पेन्शन योजना आणि कुटुंबियांचा आधार आवश्यक आहे. त्यामुळे वार्धक्य लोकसंख्या शास्त्राचा अभ्यास समाजाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रश्न दोन. लोकसांख्यिक वृद्धत्वाचे निर्देशांक घटक कोणते ते स्पष्ट करा. लोकसांख्यिक वृद्धत्व म्हणजे एखाद्या देशात किंवा प्रदेशात वृद्ध लोकसंख्या वाढण्याची प्रक्रिया. त्याचे प्रमुख निर्देशांक घटक पुढीलप्रमाणे आहेत. एक. जन्मदर घटणे. नवीन पिढी कमी जन्माला येते तेव्हा वृद्धांचे प्रमाण तुलनेने जास्त होते. दोन. मृत्यूदर घटणे. वैद्यकीय प्रगतीमुळे मृत्यूदर कमी होतो आणि आयुष्य वाढते. तीन. आयुर्मान वाढ. लोक जास्त काळ जगू लागतात, त्यामुळे वृद्धांची संख्या वाढते. चार. स्थलांतर. तरुण लोक रोजगारासाठी शहरांकडे किंवा विदेशात जातात, त्यामुळे ग्रामीण भागात वृद्धांचे प्रमाण वाढते. हे सर्व घटक वृद्धत्वाचे लोकसांख्यिक निर्देशांक मानले जातात.
प्रश्न तीन. वार्धक्य लोकसंख्येच्या जागतिक कल सन एकोणीसशे पन्नास, दोन हजार पाच व दोन हजार पंचवीस या वर्षांसाठी स्पष्ट करा. उत्तर. सन एकोणीसशे पन्नास मध्ये जगातील एकूण लोकसंख्येत वृद्धांचे प्रमाण खूप कमी होते. विकसित देशांमध्येच वृद्धांची संख्या थोडी जास्त होती. सन दोन हजार पाच मध्ये वैद्यकीय प्रगती आणि जीवनमान सुधारल्यामुळे जगभरात वृद्धांची संख्या झपाट्याने वाढली. जपान, जर्मनी, अमेरिका यांसारख्या देशांत वृद्ध लोकसंख्या तरुणांपेक्षा जास्त झाली. सन दोन हजार पंचवीस पर्यंत ही प्रवृत्ती अधिक तीव्र होईल असा अंदाज आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार दोन हजार पन्नास मध्ये जगातील जवळपास एक तृतीयांश लोकसंख्या ही साठ वर्षांवरील असेल. यामुळे वृद्धांसाठी आरोग्यसेवा, सामाजिक सुरक्षा आणि निवृत्तीवेतन योजना या बाबींचे महत्त्व प्रचंड वाढेल. प्रश्न चार. फ्रान्स व स्वीडनमधील वार्धक्य लोकसंख्येचे वैशिष्ट्य स्पष्ट करा. उत्तर. फ्रान्स व स्वीडन हे विकसित देश असल्याने तेथे वृद्ध लोकसंख्या जास्त प्रमाणात आहे. फ्रान्समध्ये वृद्ध लोकांना सामाजिक सुरक्षा योजना, आरोग्य विमा व पेन्शनची हमी दिली जाते. त्यामुळे त्यांचे जीवनमान चांगले आहे. स्वीडनमध्ये वृद्धांसाठी स्वतंत्र आरोग्य व्यवस्था, निवृत्तीगृह, सामाजिक आधार व कायदेशीर संरक्षण दिले जाते. या दोन्ही देशांत वृद्ध व्यक्ती समाजात सक्रिय असतात आणि ॲक्टिव्ह एजिंग या संकल्पनेला प्रोत्साहन दिले जाते. त्यामुळे तेथे वृद्ध लोकसंख्या जरी जास्त असली तरी त्यांना सन्मानपूर्वक व सुरक्षित जीवन जगता येते. प्रश्न पाच. भारतीय जनगणनेनुसार भारतीय वार्धक्य लोकसंख्येची वैशिष्ट्ये सांगा. उत्तर. भारतीय जनगणनेनुसार वृद्ध लोकसंख्येची काही वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक. दोन हजार अकरा मध्ये भारतात जवळपास दहा कोटी वृद्ध होते. दोन. ग्रामीण भागात वृद्धांची संख्या जास्त आहे. तीन. महिलांचे आयुर्मान पुरुषांपेक्षा जास्त असल्याने वृद्ध महिलांचे प्रमाण अधिक आहे. चार. आर्थिक सुरक्षिततेअभावी बहुतांश वृद्ध कुटुंबावर अवलंबून असतात.
पाच. आरोग्यसेवा सर्वत्र उपलब्ध नसल्याने वृद्धांना आजारपणाचा त्रास होतो. सहा. एकाकीपणा, सामाजिक उपेक्षा व मानसिक समस्या या भारतीय वृद्धांच्या जीवनात जास्त दिसतात. यावरून भारतातील वृद्ध लोकसंख्या झपाट्याने वाढते आहे व तिच्या समस्या गंभीर होत आहेत हे दिसून येते. प्रश्न सहा. टिपा द्या. अ. वृद्धावस्थेतील अपेक्षित जगण्याचे वय. मानव आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यात म्हणजेच साठ वर्षांवरील वयाला वृद्धावस्था म्हणतात. आयुर्मान देशागणिक बदलते. भारतात सरासरी आयुर्मान साधारण सत्तर वर्षे आहे. त्यामुळे साठ नंतरचे दहा ते पंधरा वर्षे हे अपेक्षित वृद्धावस्था जीवनमान मानले जाते. आ. वृद्धत्वाचे प्रकार. एक. शारीरिक वृद्धत्व, शरीरशक्ती कमी होणे, आजारपण वाढणे. दोन. मानसिक वृद्धत्व, स्मरणशक्ती, मानसिक स्थैर्य कमी होणे. तीन. सामाजिक वृद्धत्व, समाजातील स्थान बदलणे, उपेक्षा होणे. चार. आर्थिक वृद्धत्व, उत्पन्नाचे स्रोत बंद होणे, अवलंबित्व वाढणे. ई. वयोवृद्ध प्रक्रियेचे संरचन घटक. वयोवृद्ध प्रक्रियेतील मुख्य घटक म्हणजे जन्मदर घटणे, मृत्यूदर घटणे, आयुर्मान वाढणे, आरोग्य सुविधा वाढणे आणि लोकसंख्येच्या पिरॅमिडमध्ये वृद्धांचे प्रमाण वाढणे. ई. तरुण वृद्ध व जर्जर वृद्ध. तरुण वृद्ध साठ ते सत्तर वर्षांदरम्यानचे तंदुरुस्त व सक्रिय वृद्ध. जर्जर वृद्ध ऐंशी वर्षांवरील अशक्त, आजारपणाने ग्रस्त आणि पूर्णपणे इतरांवर अवलंबून राहणारे वृद्ध. प्रश्न: वार्धक्य लोकसंख्या शास्त्र म्हणजे काय? उत्तर: वार्धक्य लोकसंख्या शास्त्र म्हणजे समाजातील वृद्ध व्यक्तींच्या संख्येचा, त्यांच्या प्रमाणाचा, जीवनमानाचा, आरोग्यस्थितीचा आणि सामाजिक, आर्थिक स्थितीचा अभ्यास करणारे शास्त्र होय. प्रश्न: जागतिक स्तरावर वृद्ध लोकसंख्या का वाढत आहे? उत्तर: वैद्यकीय शास्त्रातील प्रगती, पोषक आहाराची उपलब्धता, जीवनमानातील सुधारणा आणि आरोग्यसेवेतील वाढ यामुळे जागतिक स्तरावर वृद्ध लोकसंख्या वाढत आहे.
प्रश्न, भारतातील वृद्ध लोकसंख्या किती आहे? उत्तर, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात जवळपास दहा कोटी वृद्ध साठ वर्षांवरील लोक होते आणि दोन हजार पन्नास पर्यंत ही संख्या तीस कोटींपेक्षा जास्त होईल असा अंदाज आहे. प्रश्न, ग्रामीण भागात वृद्ध लोकसंख्येच्या कोणत्या समस्या दिसतात? उत्तर, ग्रामीण भागात मुलं रोजगारासाठी शहरांत स्थलांतरित झाल्यामुळे वृद्ध व्यक्ती एकाकी राहतात. त्यांना आरोग्यसेवा, आर्थिक सुरक्षितता आणि कुटुंबाचा आधार कमी प्रमाणात मिळतो. प्रश्न, वृद्धांच्या प्रमुख समस्या कोणत्या आहेत? उत्तर, वृद्धांच्या प्रमुख समस्या म्हणजे आरोग्य समस्या, हृदयरोग, मधुमेह, दृष्टीदोष, आर्थिक अडचणी, एकाकीपणा, सामाजिक उपेक्षा व मानसिक नैराश्य या आहेत. प्रश्न, ॲक्टिव्ह एजिंग म्हणजे काय? उत्तर, ॲक्टिव्ह एजिंग म्हणजे वृद्धावस्थेतही आरोग्यदायी जीवन जगणे, समाजात सक्रिय सहभाग घेणे, छंद जोपासणे आणि मानसिक शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहणे ही संकल्पना आहे. प्रश्न, वृद्ध लोकसंख्येच्या वाढीमुळे कोणते प्रश्न निर्माण होतात? उत्तर, वृद्ध लोकसंख्येच्या वाढीमुळे आरोग्य सेवांवरील ताण वाढतो. पेन्शन आणि सामाजिक सुरक्षा योजना अपुरी पडतात, तसेच रोजगारक्षम लोकसंख्या घटते. प्रश्न, भारत सरकार वृद्धांसाठी कोणत्या योजना राबवते? उत्तर, भारत सरकार वृद्धांसाठी आरोग्य विमा योजना, ज्येष्ठ नागरिक बचत योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध पेन्शन योजना, वृद्धाश्रम आणि सवलतीच्या सुविधा उपलब्ध करून देते. प्रश्न, समाजात वृद्धांचा कसा विचार केला पाहिजे? उत्तर, वृद्धांचा विचार समाजातील अनुभवसंपन्न घटक म्हणून करायला हवा. त्यांना प्रेम, सन्मान आणि आधार दिल्यास ते समाजाच्या प्रगतीसाठी मार्गदर्शन करू शकतात. प्रश्न, वार्धक्य लोकसंख्या शास्त्राचा अभ्यास का आवश्यक आहे? उत्तर, वार्धक्य लोकसंख्या शास्त्राचा अभ्यास आवश्यक आहे कारण त्यातून वृद्धांची संख्या, गरजा, समस्या आणि उपाययोजना समजतात व त्याद्वारे समाजात वृद्धांना सन्मानपूर्वक जीवन जगता येते.
तर हा होता आपला आजचा घटक, लोकसंख्या शास्त्र व वार्धक्य. तुम्हाला काय वाटतं, भारतात वाढत्या वृद्धसंख्येमुळे कोणती मोठी समस्या निर्माण होऊ शकते? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या घटकात पुन्हा भेटूया.